वारकरी बांधवांसाठी भोजन, आरोग्य शिबिर आणि भजन गायन कार्यक्रम. पंढरीच्या वारीसाठी निघालेल्या वारकरी बांधवांना पुण्यात ठिकठिकाणी विविध सेवा व सुविधा देण्याची परंपरा आहे. या अनुषंगाने रूपेश दशरथ तुरे यांनी संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा, महारूळ, बीड या दिंडीतील वारकरी बांधवांसाठी आरोग्य तपासणी, भोजन इत्यादी सेवा दिल्या. तसेच पंडित दत्तप्रसाद शहाणे यांच्या भजन गायनाचा कार्यक्रम व सहभोजन याचे आयोजन केले. याचा लाभ सुमारे एक हजार भाविकांनी घेतला. या प्रसंगी दिंडी प्रमुख श्रीकांत भट आदी मान्यवरांबरोबरच विविध क्षेत्रातील मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी रुपेश तुरे. दिनांक वीस ते एकवीस जून या दोन दिवस पुणे शहरात पालखी येते. या पालखीचं नियोजन अरण्येश्वर भागामध्ये आपण केर करत असतो. पुणे शहरामध्ये ज्या दिंड्या येतात, जसं कोल्हापूर व सांगली या भागातून दिंड्या आलेल्या आहेत. अडीचशे तीनशे वारकरीचं नियोजन आपण केलेलं असतं. त्याच्यामध्ये जेवणाचा कार्यक्रम असतो, आरोग्य शिबिर असतं, हिंदी मराठी गाण्याचा कार्यक्रम असतं, आरोग्य शिबिर आहे, रेनकोट वाटप आहे, परत सगळ्या गोष्टी आपण त्यांच्या केलेल्या जातात. त्या दोन दिवसाचा त्यांचा आपण आनंदात कसा जाईल याचा विचार करत असतो.